कृष्णा गुप्ता यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. योजना बाल आश्रमच्या एकवीस मुलांचं शिक्षण घेतलं दत्तक. वाढदिवसानिमित्त स्वतः रक्तदान करून दिला रक्तदान करण्याचा संदेश. miraj वृत्त सविस्तर वृत्त असे की, वेध भविष्याचा शोध नव्या पिढीचा हे ब्रीद वाक्य घेऊन नावारूपास येणाऱ्या G C square coaching classes संस्थापक कृष्णा गुप्ता सर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने योजना बाल आश्रमातील एकवीस विद्यार्थ्यांचे संपूर्ण शिक्षण दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारत एक आदर्श निर्माण केला. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे याचा सामाजिक संदेश देत स्वतः रक्तदान करून रक्तदानाचा हक्क बजाविला. सिंगिंग, डान्सिंग, मनोरंजक खेळाचं आयोजनही करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंच्यासाठी अनेक भेटवस्तू भेट देत शुभेच्छा दिल्या. शिक्षणाबरोबरच बालवयात विद्यार्थ्यांना सामाजिक बांधिलकी जपणारे संस्कार जी सी कोचिंग क्लासेस माध्यमातून दिले जातात. miraj शहरातील एकमेव शिक्षण संस्था ही याच माध्यमातून नाव लौकिक होत आहे. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातून अनेक मान्यवरांनी, मित्रमंडळींनी कृष्णा गुप्ता सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवस सोहळ्यास विद्यार्थी, पालक, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
नमस्कार, मी Krishna Murari Gupta, G C square Gupta's coaching क्लासेसचा मालक, सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष. काल नियोजित केलेल्या माझ्या वाढदिवसानिमित्त जमलेल्या सर्व माझे विद्यार्थी, पालक, मित्रपरिवार आणि जमलेले ज्येष्ठ वगैरे सर्वांनी मला शुभेच्छांचा जो भरभरून वर्षाव केला त्यानिमित्त मी सर्वांचे सर्वप्रथम मनापासून आभारी आहे. धन्यवाद, फार फार धन्यवाद. आपली साथ असंच मोलाची कायम माझ्या पाठीशी राहू दे. आपला आशीर्वादाने कालचा कार्यक्रम माझा फार छान झालेला आहे आणि आपले आशीर्वाद असंच माझ्या पाठीशी राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. काल प्रथमतः मी माझ्या वाढदिवसानिमित्त त्याचबरोबर जे विद्यार्थी आता दहावीच्या परीक्षा देत आहेत त्यांना माझ्याकडून परीक्षेसाठी भरपूर शुभेच्छा. तुम्ही पेपर चांगला लिहा, माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. Best of luck everyone. त्यासोबत बाकीचे जे अदर्स विद्यार्थी जे आहेत पाचवी ते नववी त्यांच्या परीक्षा देखील येत्या काळात चालू होणार आहेत, तर त्यांना देखील माझ्याकडून भरपूर शुभेच्छा. चांगलं यश संपादित करावं आणि यासाठी जर तुम्हाला कुठं मार्गदर्शनाची गरज असेल तर G C square Krishna Gupta sir कायम तुमच्यासोबत साथ राहणार आहे. तर मी स्वतः रक्तदान करून एक रक्तदानाचा संदेश दिलेला आहे सामाजिक बांधिलकी जोपासत. त्या व्यतिरिक्त योजना आश्रम इथली एकवीस गरजू विद्यार्थी बालक त्यांचं पुढच्या शिक्षणाचा भवितव्य शिक्षणाचा खर्च, एक वर्षाचा शिक्षणाचा खर्च पूर्णपणे मी कृष्णा गुप्ता जी सी स्क्वेअर मार्फत उचललेला आहे. त्यांच्या येत्या वर्षाचा शिक्षणाचा खर्च सर्व काही वह्या पुस्तकं लागतील, शाळेची फीज वगैरे असेल ते सर्व काही जी सी स्क्वेअर मार्फत म्हणजे माझ्या थ्रू त्यांना पोहोचणार. एक छोटीशी सामाजिक बांधिलकी, एक सामाजिक उपक्रम घेत आहे की जेणेकरून गरीब विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना त्याचा लाभ व्हावा म्हणून हे एकवीस विद्यार्थी मी काल माझ्या वाढदिवसानिमित्त एक वर्षात त्यांचं शिक्षण दत्तक घेऊन एक सामाजिक जोपासना काहीतरी केलेली आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.